नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पावसाचं वातावरण जर पाहिलं तर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्यामध्ये या शेतीमालाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. पण या संकटाच्या कालामध्ये शेतकऱ्यांना माझं एकच आव्हान आहे की खचून जाऊ नका, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये आपण काही करू शकतो. खचून जाऊ नका, फक्त की जे पाऊस आहे ते पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि पुढेही पण पाऊस पडणार आहे. आपण खचल्याने कुठला पाऊस कमी होणार नाही किंवा जास्त वाढणार नाही. फक्त जे आपल्याला जे काम करायचे आहे ते दैनंदिन ते करावंच लागणार आहे. फक्त खची करून स्वतःचं मनाचं खची करून करू नका. आणि मी मान्सूनचा अंदाज मान्सूनचा अंदाज गेली तीन वर्षापासून यूट्यूबवर उपलब्ध आहे. त्यामध्ये तसं तर माझं यूट्यूब चॅनल ह्याच्या अगोदर दुसरे चॅनल दुसऱ्या ह्याचं दुसऱ्या नावाने होतं. त्यामुळे मी काय केलं, थोडंफार त्याला डिलीट मारलेलं होतं, जे की एकवीस बावीसमध्ये सुद्धा होतं. पण ते मी दुसऱ्या नावाने असल्यामुळं आणि त्या चॅनल जे अनेक असल्यामुळे मी काय केलं आणि नवीन असल्यामुळे मी ते जास्त हे करू शकतो. नवीन माझ्या नावाचं स्वतःचं बनवलं त्या दोन हजार तेवीसपासून आहे. आणि त्याच्या अगोदर मी मॅसेज देत होतो, व्हॉट्सअप ग्रुप होता माझा. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा तुम्हाला अनेकदा पुरावे दाखवलेले आहेत. दोन हजार एकवीस असेल, दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, दोन हजार आता आहे पंचवीस, म्हणजे जवळपास. आणि वीसचा सुद्धा अंदाज सांगितलेला आहे मी. वीसचा अंदाज, वीसला माझा स्वतः ग्रुप नव्हता, माझ्याकडे एक छोटा टेक्स्ट मोबाईल होता, म्हणजे जे साधं त्याच्यामध्ये कुठलाही ग्रुप असा सा मोठा मोबाईल नव्हता, ज्या की ऑनलाईन मोबाईल नव्हता. त्यामुळे साधं दहा पाच गावा दहा पाच लोकांना किंवा गावातील लोकांना जे भेटले त्यांना सांगत होतो, अशा पद्धती दोन हजार वीसमध्येची. पण त्यामध्ये बस वाईट सांगायचं म्हणजे की माझा एकही मान्सूनचा अंदाज आतापर्यंत चुकला नाही. मी सांग मी म्हणत नाही की माझा अंदाज चुकणार नाही, तसं नाही. शेवटी निसर्ग असतो, अंदाज चुकू शकतो. दोन हजार एकवीसला मी अचूक अंदाज सांगितला मान्सूनचा केव्हा जाईल, बरं ते सांगितला, त्यामध्ये काय सप्टेंबरमध्ये सांगितलं नाही ते अंदाज, जून जून जुलैमध्ये त्याच्या अगोदर पण अंदाज हीच ह्याच म्हणजे दोन हजार एकवीस असेल, दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, दोन हजार पंचवीसचा पण अंदाज मी सांगितला आणि ते सर्व अंदाज अचूक उतरलेत. आणि ह्या अभ्यासाशिवाय अचूक उतरत नाहीत. फक्त उचलाची जीभ लावायची टाळाला आणि पाऊस कवा ह्याचा अभ्यास पाहिजे. एक सांगण्याचं तात्पर्य की आपल्याला आपल्या अंदाजाकडे वळूया आपण. तर यामध्ये आज दोन दिवसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस आज सुद्धा बावीस तारीख, आज बावीस तारखेला पण बऱ्याच भागामध्ये डबल डबल पाऊस पडणार आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. त्यामध्ये सुसाट्याच्या वाऱ्यासह त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पद्धतीचा पडणार, जोरदार स्वरूपाच्या मेघगर्जनेसह पाऊस पडणार. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अहिल्यानगर, काल सुद्धा मी अहिल्यानगरचा उल्लेख केला होता, पण त्यामध्ये तालुक्यासहित सांगितलं होतं, पण व्हिडिओ मी काटला कारण व्हिडिओ मोठा होणार. पण तिथे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कालपासून जोरदार सुद्धा पाऊस सुरू आहे. त्यामध्ये त्याचबरोबर आता अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. त्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पण सर्वदूर एकंदर पाहिलं तर चोवीस किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्वदूर म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यामध्ये जवळपास नव्वद टक्के जर पाऊस पडला तर सर्वदूरच असतो. ही हे असते त्याच्यामध्ये हवामान अंदाजामध्ये. त्यामध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस तासामध्ये पुढील म्हणजे आज बावीस तारीख बावीस तेवीस तारखेपर्यंत बऱ्याच भागामध्ये ऐंशी सत्तर ऐंशी टक्के भूभागामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये भाग बदलत पुणे आपलं नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार. पुणे विभागामध्ये सुद्धा आता पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस वाढणार. त्यामध्ये श्रीगोंदा, अहिल्यानगर जिल्हा, श्री श्रीगोंदा, बारामती, चांदवड, पुणे या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढणार आहे आणि आता आज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये. आणि जर पाहिलं तर ह्या पुन्हा कर्नाटक कर्नाटक तेलंगणा या राज्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या या दोन दिवसामध्ये पाऊस पडणार. पण दोन दिवसाच्या नंतर मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस राज्यामध्ये कमी होत आहे. थोडा म्हणजे पावसाचं प्रमाण जे कमी होत आहे त्यामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस तारखेला पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. त्या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांची तत्काळ सोयाबीन काढणीला आलेली आहे ते शेतकरी त्या मग तसे तर बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन काढणं शक्यच नाही, कारण काळीच्या जमिनीवर तर सध्या पाय इतकं खूप मोठ्या प्रमाणात जातं त्यांना तर उघाड जरी असली चांगली क्लिअर जरी उघाड मिळाली तरी आता दोन तीन दिवसामध्ये सोयाबीन उघाड जरी असली तर काढणं शक्य नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाय जातात. पण जी खडकाळ जमीन आहे त्यांना काढता येते, पण त्यांनी पण सावधगिरी बाळगायची, त्यांनी काढणे आणि झाकून ठेवणे हेच करावं लागेल, जेणेकरून पुढचे पुढच्या सत्तावीस तारखे सव्वीस सत्तावीस तारखेपासून मोठा पाऊस येणार आहे आणि पुढे पण पाऊस सुरूच राहणार आहे. हा पाऊस सतरा तारखेपर्यंत सतरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरूच राहणार आहे शेतकरी मित्रांनो. हे मी तुम्हाला सतत वारंवार सांगितलेली सांगितलेले अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये बरेच आपले अंदाज झालेले आहेत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.